हाय, हॅलो, नमस्कार. पुन्हा एकदा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे, ज्याचं नाव आहे कोकण नगरी. सो कोकणामध्ये खूप काही काही अशा गोष्टी होत असतात, जशा खायच्या गोष्टी असतील किंवा कामाच्या गोष्टी असतील, शेतीची कामं असतील, त्याच पद्धतीने त्या त्या सीझननुसार ते ते काय काय बनवलं जातं कोकणामध्ये. तर तुम्ही बघू शकता, आता आपल्याकडे हिवाळा चालू आहे थोडाफार, म्हणजे अगदीच ह्यावेळी ना थंडी एवढी नाही भासत आहे, पण आहे बऱ्यापैकी. तर हिवाळ्यामध्ये असे गरम पदार्थ आपल्याला खूप खावेसे वाटतात. तर म्हटलं चला, जे आपल्या घरी आज बनवलेले आहेत मस्तपैकी असे लाडू. हे लाडू तुम्हाला माहिती असेल कसले बनवले आहेत, तुम्ही बघितलं लगेच ओळखून पण जाल. सो हे आहेत हलीमचे लाडू. तुम्हाला माहिती असेल हलीम वगैरे. सो ते हलीमपासून हे बनवलेले आहेत. सो म्हटलं चला तुम्हाला दाखवावे त्या. आणि आपण आज हेच बघणार आहोत की त्यामागचं काय रिझन आहे, का बनवले जातात ह्या सीझनमध्ये, परत त्याचं त्याचे गुणधर्म काय आहेत, तर आपण बघणार आहोत. तर हे आपण घरी बनवलेले आहेत, तुम्ही बघू शकता, एकदम मस्त असे तुपातले बनवलेले आहेत. सो हे आहेत हलीमचे लाडू आणि मार्केटमध्ये सुद्धा ना हे खूप महाग मिळतात. सो घरच्या घरी पण एकदम तुम्ही बनवू शकता. आणि आज आपण सगळंच बघणार आहोत. तुम्हाला मी रेसिपी पण सांगणार आहे, प्लस त्याचे जे फायदे आहेत ते पण सांगणार आहेत, प्लस ते आपण या सीझनमध्ये का बनवतो, का खातो ते पण सांगणार आहे. सो असे दोन तीन जे काही आहेत क्वेश्चन, त्याचे आन्सर आपण सगळ्याच बघणार आहोत. सो म्हटलं तुम्हाला दाखवावे, म्हणजे घरी बनले होते हे, तर म्हटलं चला तुम्हाला पण दाखवावं. आणि कोकणामध्ये आता खूप सारे सण आता येत आहेत हळूहळू. सो कोकणामध्ये खूप त्या त्या सणानुसार खूप काही काही बनवलं जातं. त्याच्या आता तुम्हाला माहिती आहे शिमगा येतो, शिमगामध्ये गोडे सण असतात, तिखटे सण असतात, तर त्या त्यानुसार खूप छान छान काय काय बनवलं जातं, तेव्हा पण तुम्हाला बघता बघायला मिळेल. पण त्याआधी आपण हे जे लाडू बनलेत ते तुम्ही बघा. सो हे आहेत हलीमचे लाडू मगाशी सांगितल्याप्रमाणे. आणि फर्स्ट आपण रेसिपी बघणार आहोत. तर ह्याची रेसिपी एकदम सोपी, शॉर्टकट आणि एकदम भारी अशी आहे. सो तुम्हीसुद्धा बनवू शकता. सो याला जे लागणार आहे ते काय लागणार आहे, सो याच्यामध्ये जे तुम्हाला हलीम दिसत आहेत हे ब्राऊन कलरचे तर हलीम लागणार आहेत. सेकंड तुम्हाला खोबरा लागणार आहे. त्याच्यानंतर ओलं असेल तर अतिउत्तम, सुक्यामध्ये ना ते असे वळले नाही जात, तर तुम्ही ओलं सु खोबरं घ्यायचं आहे. त्याच्यानंतर तुम्ही गूळ घ्यायचा आहे. त्याच्यानंतर तुम्ही जर तुम्हाला तेलात करायचे असेल थोडं तेल पण टाकू शकता किंवा तुम्ही तुपामध्ये करू शकता, पण तुपामध्ये बेस्ट होतात आपले हे. तुम्ही तुपात करा. आणि हे जे आपण बनवलं ना, गावठी जे तूप असतं त्याच्यामध्ये बनवलं आहे आणि आपणसुद्धा घरी तूप काढतो. सो याआधी पण आपल्या चॅनलवरती आहेत व्हिडिओज, साय कशा प्रकारे येते दुधाला वगैरे, तर तुम्ही तिथे जाऊन बघा. आपल्या चॅनलवरती शॉर्ट्स आहेत, परत व्हिडिओज आहेत, त्याच्यामध्ये बघा. तर हे जे घरी बनतं तूप, त्या तुपापासूनच हे आपण बनवलेले आहेत लाडू.
तर ह्या तीन चार गोष्टी लागतात. गूळ, आपलं खोबरं लागतं, ओलं खोबरं आणि हलीम लागतात. थोडं चवीनुसार तुम्ही थोडं मीठ पण टाकू शकता. आणि मग अशा पद्धतीने चांगलं परतून वगैरे घ्यावं लागतं. थोडं घट्ट झालं की मग ते वळायला लागतात लाडू. सो तुम्ही साधा गूळ घेतला तरी चालेल, असं काही नाही चिकीचंच गूळ घ्यायला घ्यावा पाहिजे जेणेकरून ते वळायला पाहिजे म्हणून, असं काही नाही, साध्यामध्ये पण होतात. आपण हे साध्यामध्येच केलेले आहेत. तर अशा पद्धतीने हे झालेलं आहे लाडू. आता दुसरी गोष्ट, सो आपण रेसिपी बघितलेली आहे आणि तुम्हाला जर अजून अधिक चांगली रेसिपी बघायची असेल किंवा अधिक अजून वेगळ्या पद्धतीची बघायची असेल, तुम्ही याच्यामध्ये ड्रायफ्रूट्स पण टाकू शकता, काही टाकू शकता जे तुमच्या शरीराला शरीरासाठी खूप चांगलं असेल. तर तुम्ही याच्यामध्ये ड्रायफ्रूट्स टाकू शकता, बदाम काजू पण टाकू शकता, ॲड करू शकता. दुसरे आपण बघणार आहोत, रेसिपी तुम्हाला सांगितली आहे, पण तुम्हाला जर अजून जरा डिटेलमध्ये बघायचं असेल तर रेसिपीचे चॅनल्स खूप सारे आहेत यूट्यूबला, तुम्ही सर्च करून बघू शकता. पण आमच्या कोकणामध्ये जशी बनवले जातात हे लाडू त्या पद्धतीचे मी तुम्हाला सांगितली आहे, त्या पद्धतीची रेसिपी सांगितली आहे. तर अशा पद्धतीने हे आपले हलीमचे लाडू बनलेले आणि एकदम सॉफ्ट आहेत, हां, कडक नाही आहेत, एकदम सॉफ्ट आहेत आणि लाग चवीला पण एकदम लागतात. तर फर्स्ट आपण रेसिपी बघितलेली आहे, पण आता आपण बघणार आहोत की हे का खायचे असतात आणि ह्या सीझनमध्येच का खातात. तर तुम्हाला माहिती आहे आता थंडी येते, तर थंडीमध्ये आपल्या शरीरासाठी खूप असं उबदार किंवा एक ऊर्जा येणारं उष्ण असं काहीतरी लागतं. तर हेच लाडू बनवले जातात. मेथीचेसुद्धा लाडू बनवले जातात ह्या दिवसांमध्ये. तर हे पण लाडू बनवले जातात. आणि मेन म्हणजे जे कोकणामध्ये खूप सारे काही ज्या महिला असतात त्या का बनवतात, तर त्यांच्या घरी वगैरे बाळंतीण वगैरे असते, तर बाळंतीसाठी एकदम बेस्ट लाडू आहेत हे. हे आपले हलीमचे लाडू, तर हे पण तुम्ही खाऊ शकता. तर कोकणामध्ये हे जास्तीत जास्त बनवले जातात आणि का बनवले जातात त्यामागे पण रिझन आहे. ह्या लाडूंना काही असं जास्ती काय लागत नाही जे साहित्य. सो घरामध्ये गूळ तर असतो, खोबरं तर बाबा कोकणा कोकणामध्ये तर आहेच आहे. कुठेही तुम्हाला असं दिसणार नाही की कोणाकडे खोबरं नाही मिळणार. सो कोकणाची शान आहे, आणबान शान म्हणजेच तो आपला कोकण. तर कोकणामध्ये नारळ फेमस आहे, सो नारळ तर काय आहेच अवेलेबल, गूळ पण आहे आणि हलीम तर काय मिळतातच. सो हे बनते दोन तीन वस्तूने, तर हे लगेच बनते, त्याच्यामुळे हे फेमस आहेत लाडू आणि कोकणामध्ये बनवले जातात. तर उष्णतेसाठी म्हणजे आपल्या शरीरात उष्णता यायला किंवा जी थंडी असते, थंडीमध्ये आपलं शरीर खूप असं कोरडं असतं, त्याच्यामुळे ते उष्ण होण्यासाठी आपण हे लाडू खायचे असतात. आणि आता तुम्ही खाऊ शकता किंवा कधी तुम्हाला जर लहर वगैरे आली तरी तुम्ही हे खाऊ शकता. पौष्टिक असतं, असं काही नाही की उष्णतेमध्ये खावे, पण ह्याच्यामध्ये उष्णता असते ह्या लाडवांमध्ये, म्हणून ते त्यावेळी खातात. दुसरी गोष्ट म्हणजे जे बाळंतीण वगैरे असतात तो त्यांच्यासाठी पण हे खातात, त्यांच्या ह्याच्यासाठी प्रकृतीसाठी. तर अशा पद्धतीने हे लाडू आहेत, तुम्ही बघू शकता मस्त असे दिसतात.
सो म्हटलं तुम्हाला दाखवावे. सो आपल्याकडे आज घरी आपण हे बनवलेले आहेत. सो बनवताना मी व्हिडिओ नाही बनवला, सो त्यासाठी सॉरी जरा. पण हे बनवताना रात्री जे बनवत होते त्याच्यामुळे थोडं ते जमलं नाही. पण म्हटलं चला तुम्हाला केलेले आहेत ते तरी दाखवावे कशा पद्धतीने केलेले आहेत आणि एकदम मस्त असे बघू शकता तुम्ही. सो व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा. सो आपल्या चॅनलला नक्की तुम्ही सबस्क्राईब करा. सो अजून छान छान व्हिडिओज तुम्हाला बघायला मिळतील. आणि हे तर लाडू झाले, आता तर सण येतात. सो सणामध्ये शिमग्यांमध्ये खूप सारे काय काय असतं, तिखट सण, गोडे सण असतात, पदार्थ असतात, खूप छान छान पुरणपोळी बनवलेली असते, खूप काय काय असतं. तर ते सगळं तुम्हाला बघायला मिळेल. पण हे आधी आपण घरी बनवलेले जे पौष्टिक असे लाडू आहेत ते बघू शकता तुम्ही. आणि मार्केटमध्ये खूप याला मागणी आहे आणि खूप महाग पण असतात. डिंकाचे लाडू पण खूप छान लागतात, ते पण तुम्ही खाऊ शकता. लाडू तुम्ही कोणतेही खाऊ शकता, ज्याच्यामध्ये मेथी असेल, ज्याच्यामध्ये हलीम असेल, ज्याच्यामध्ये डिंक असेल, असे तुम्ही जर लाडू ह्या दिवसांमध्ये खाल्लेत तर खूप चांगले आपल्या शरीरासाठी असतात, उबदार उबदायक असतात. म्हणजे आपली ऊर्जा निर्मित म्हणजे जी ऊर्जा असते, जी उष्णता आपल्या शरीरासाठी जी गरज जी गरजेची असते ती यातून आपल्याला मिळते. तुम्ही बघू शकता मस्त असे लाडू आपले रेडी आहेत. सो कालपासून आम्ही खायला पण सुरुवात केलेली आहे. सो तुम्हीसुद्धा बनवा. तुम्हाला जर अधिक चांगली रेसिपी हवी असेल तर तुम्ही जाऊन पण बनवू शकता. आणि ह्या सीझनमध्ये नक्की खावा. सो ह्या सीझनमध्ये खूप मजा येते खायला पण थंडीमध्ये. सो तुम्ही नक्की खावा आणि बनवा आणि मग खा, किंवा तुम्ही बाहेर पण मिळता, सो बाहेरून पण तुम्ही खाऊ शकता. सो व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आपल्या चॅनलला. तर आता इथे थांबते, असाच व्हिडिओ घेऊन आपण पुन्हा भेटणार आहोत. तोपर्यंत बाय बाय.